पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा चौऱ्याहत्तरावा जन्मदिवस साजरा करत आहेत. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान होणारे ते पहिलेच गैर काँग्रेसी व्यक्ती आहेत. भाजपाला लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचवण्यात मोदी यांचं योगदान महत्त्वाचं आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली भाजपानं तीनशेहून अधिक जागा जिंकत इतिहास घडवला होता. गेल्या बारा वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवत भाजपानं एकवीस राज्यांमध्ये सत्ता स्थापन केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नरेंद्र मोदी यांनी आपल्या व्यक्तिमत्वाच्या आणि कार्याच्या बळावर देशाला असामान्य नेतृत्व देऊन देशाची समृद्धी आणि प्रतिष्ठा वाढवली आहे, असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रभावनेनं करत असलेल्या नाविन्यपूर्ण प्रयत्नांमुळे भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे, असं सांगत राष्ट्रपतींनी नरेंद्र मोदी यांच्या निरोगी आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी पंतप्रधानांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधानांनी आपल्या दोन दशकांच्या कार्यकाळात आणि ऐतिहासिक अशा तिसऱ्या कार्यकाळात भारताचा आत्मा जागृत केला. भारताची सांस्कृतिक मूल्य आणि सभ्यता जपत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत होण्याच्या मार्गावर आपण ठाम राहू, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. अशाच अंतर्दृष्टी आणि दृढ इच्छाशक्तीनं तुम्ही देशाचं नेतृत्व करावं, ईश्वर तुम्हाला शक्ती आणि आरोग्य देवो, अशा शुभेच्छा त्यांनी आपल्या संदेशात दिल्या आहेत. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी नरेंद्र मोदी यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. देशसेवेसाठी आणि लोकांच्या उन्नतीसाठी समर्पित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सेवा, सुशासन आणि विकास हे ध्येय साकार होत आहे. विकसित भारत घडवण्याचा संकल्प हा लोकांचा संकल्प बनला आहे. नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि मार्गदर्शन अनेक भाजप कार्यकर्त्यांसाठी नेहमीच प्रेरणादायी आहे, अशा शुभेच्छा नड्डा यांनी दिल्या आहेत. केंद्रीय मंत्र्यांसह अनेक मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.